मंडळींनो, आम्ही आलेलो आहोत इथं अश्वत्थलिंग देवस्थानावर. इथं आज अमावस्या आहे व आमची आज स्वयंपाकाची बारी आहे. आज जेवायला घालायचे लोकांना, तर इथं आलेलो आहेत. नमस्कार. चला तर इथं मित्रमंडळी आमची पुढं चाललेली आहे. मी त्यांच्या मागूनच त्यांच्या मागं मागं चाललो आहे. म्हणलं आता देवा, अरे बाजू सरक रे, धडकतो का? हे पोरं बी असले ते चाळे काही बी. हे बघा वटवृक्षाचं झाड, किती खूप मोठं वटवृक्षाचं झाड आहे हे अश्वत्थलिंग देवस्थानावर. हे पहा परिसर आमच्या इकडला, लाइटिंग फिटिंग कसलं भारी देवस्थान आहे. चला चला तर पुढं पाहूया, मंदिरात जाऊया. तर आम्ही इथं आलेलो आहोत. इथं आम्हाला हे मित्र भेटलेला आहे व तो बी एक युट्यूबरच आहे. काय नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार.
हा, तू सपोर्ट करे आम्हाला, सपोर्ट करीत जा, आम्ही तुला करीत जाऊ.
बर बर भावा.
हा, काय नाही, देवाच्या पाय पडायला का?
हा.
हा, आम्ही बी आलो. चला.
चला, आपल्याला आता ब्लॉग बनायचा आहे.
हा हा, चला चला. हे आम्ही इथं देवाच्या पाय पडा आलो. आम्हाला हे काका ते खवळले थोडं, हे बघा.
बाया बसल्या त्याच्या पाठीमागून जायचं. चला चला.
हा, चला चला, खालून पाया पडून येऊ. चला पोरांनो, खाली चाललेलो आहोत आम्ही. इथं आलोत आम्ही आता अश्वत्थलिंग देवस्थानावर. आता हे सोन्यानं आम्ही चाललेलो आहोत. खाली लाइटिंग लावली लाल मंदिरात, तिथं दर्शन घ्यायला आलो होतो. इथं महादेव इथं आलोत, आता मंदिरात आलो. इथं महादेवाचं नंदीचं दर्शन घेतलं. चल बाजू सरक रे, दर्शन घेऊन द्या. चला, इथून आता आत चाललो मंदिरात.
तुम्हाला असं आम्हाला पुढे पाठवून.
इथं मंदिरात आलोत आम्ही. चला आता आतमध्ये या पोरांनो. आईला. तर बघा खिडकीतून पाहत आहेत. इथून आता एक मागून चक्कर टाकू म्हणले. हे मंदिराच्या मागून जावं लागतं. खूप इथं अंधारात दिसतोय, पोरं लय वरडत येतं. इथून दर्शन घ्या. तर आम्ही आता मंदिरात आलो. पहा मंदिरात आता आपण नंतर वातावरण आहे. इथं हे महाराज बसलेले आहेत. हे मंदिर तुम्ही कालच्याही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. तर आम्ही इथं आता हे मित्र आता दर्शन घेऊन आलो. जुन्या मूर्त्या मांडलेल्या आहेत, तिथं दर्शन घ्यायला आलो. प्रत्येक देवाचं दर्शन घेतलं आणि देवीचं पार्वती मातेचं दर्शन घेतलं व आता इथून आम्ही पुन्हा बाहेर चाललो. आता काय अथर्व, काय चाललंय? इथून आता बाहेर चाललो आलो बाहेर. आता इथं पूर्ण पंगत बसलेली. आज आमची हे पंगत होती, तर सगळे लोक वाटच पाहत होते कवा जेवायला आणि वाढते. ते आम्ही बी सगळं वाढून झाल्यावर जेवायला बसलो. आम्ही बी पोट भरून दणकून खाल्लं. हे कसं मला तुम्ही बी या जेवायला, खूप स्वादिष्ट जेवण होतं.
मी इथं जेवण बिवण केलं आणि आता इथं घराकडे चाललो, तर आम्हाला रस्त्यात गाडी दिसली. ही महाराजांची गाडी आहे इथल्या संस्थानावरची. इथं आम्ही आलो, आता चाललो घराकडे. आता आमची गाडी हरवली. इथं खूपच गाड्या होत्या, सगळ्या गेल्या. हा आमची गाडी सापडली. आता ह्या आम्ही हे वाजितोय सोन्या. हा, वाजू नको रे, जाऊ आता. या गाडीवर आम्ही घराकडे चाललेलो आहोत. चला, आता आम्ही जेवण बिवण करून सगळे दर्शन बिर्शन घेऊन घरी चाललो होतो. हे आमच्या बरं गाडी या चाललेली आहे. आम्ही चार पाच जण चाललेलो आहोत घरी. आमच्या व्लॉगला लाईक करीत जा, शेअर करीत जा आणि सबस्क्राईब करीत जा आमच्या चॅनलला. कसं काय झापक झुपक झापक झुपक. चला, या दोन गाड्यांचं ठरलंय की रनिंग रेस लावायची. बघूया आता काय होतंय. हे चला वडा, हे वडा, हे हे. लागली यांची रेस लागलेली आहे. आम्ही त्यांच्या मागं आहोत. पाहूया कोण जिंकतोय. प्रसादनी खूपच गाडी वडलेली आहे व आम्ही त्यांच्या मागं गाडी वडलेली आहे आणि पाहूया आता कोण काय होतंय त्यांचं. खूपच रनिंग दोन्ही नाही ऐकत एवढ्याला. हा, हा. वड पाच. हा, हा. अरे आम्हाला ए भावा, तुला पण गिऱ्हाईक त्यांचं जाऊ दे, आपण परत नाही आपण घे भावा. हा. व्हायची गाडी आपण कोण विजेता होतोय सध्या एवढ्या आघाडीवर. खूपच गाड्या वाढलेल्या आहेत त्यांनी, आम्ही त्यांच्या मागं. जसं का आमची रेस लागली आणि यांच्यात कोण विजेता होतोय पाहूया. त्याच्यात विजेता झालेला आहे प्रसाद आणि प्रसाद हा जिंकलेला आहे. बाग पाहूया. अरे यार, खरी गाडी म्हणजे स्प्लेंडर हिरो होंडा. ही गाडी ऐकली नाही कुणाच्या गाडीला. येवलेची गाडी काय, येवले हरला आहे या शर्यत मध्ये. चला, आता आम्हाला लांबून काही दिसलं नाही, व्लॉग मध्ये आम्ही काढले.
सोन्याला येडे बघ.
हा. कोण जिंकला सांगा पोरांनो. येवले जिंकला का कोण? येवले एक नंबर आलेला आहे आमच्या व्लॉग मध्ये.
चला चला पाटील.
चला, इथंच आमचा व्लॉग समाप्त होत आहे. गुड नाईट, झोपा.